नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं Western Ghat Stories या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्यासोबत आहेत बापू पडवळ, ज्यांच्या पाठीमागच्या एपिसोडमध्ये आपण त्यांनी सांगितलेली भयानक खविसाची गोष्ट ती आपल्याला खूप आवडलेली बऱ्याचशा प्रेक्षकांना. त्यांच्या चांगल्या चांगल्या कमेंट आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि त्यांच्या थ्रूच आता आपण पुन्हा एकदा बापूंकडूनच अशीच एक भयानक साती आसरा या विषयावरची स्टोरी घेऊन येत आहोत. आणि आता आपल्यासोबत बापूसुद्धा आहेत, ते आता आपल्या साती आसराबद्दलची संपूर्ण अशी माहिती देतील आणि त्यांच्या जीवनामध्ये साती आसराबद्दलचा जो किस्सा होता झाला होता तो त्या आपल्याला ते शेअर करतील. चला तर मग जाणून घेऊयात. तर बापू काय सांगाल, ती गोष्ट काय होती?
साती आसरा म्हणतात, साती आसरा.
हा, साती आसरा जरा ऐकून आहे,
हम्म साती आसरा म्हणतात, तो एक किस्सा जबरदस्त आहे.
काय प्रकार आहे त्याचा?
तो प्रकार म्हणजे असा असतोय की साती आसरा एखाद्या बाईला शक्यतो करून जेंट्सला पकडत नाहीत, लेडीजलाच पकडतात.
हम्म हम्म
तर एक बाई अशी बिबवीतली माहेरला निघाली होती.
हम्म हम्म
बिबवीत तिचं सासर आणि मेंढोशीत तिचं माहेर.
हम्म माहेर.
तर ती माहेरला निघाली.
हम्म
लहान मुलं होतं, आपलं काकाला घेतले. काकाला घेतल्यानंतर चल तेवढी गाड्या आणि घोड्या कुठल्या आल्या ते हो, गाडी नाही आणि घोडी नाही.
हा,
त्याला आपलं सासरवरनं माहेरला जायचं झालं, पोरगं काकाला किंवा पिशवी घ्यायची आणि आपली मधल्या वाटानं जायचं.
निघायचं.
असे निघाल्यानंतर एक दोन किलोमीटरच्या अंतरानंतर तिला तो सात्यासरांचा प्रकार घडला. झाल्यानंतर त्या साती आसरा म्हणल्या, चल ना आमच्याबरोबर, काय
हम्म हम्म
तुला जेवायला घालते, असं करते तसं करते, यावं करते.
साती आसरा दिसतंय कशा प्रकारे ते काय?
साती आसरा म्हणजे लेडीजचाच प्रकार ना. साती आसरा म्हणजे सात जणींचा मेळा असतो काय, आणि ते जळ, पाण्याचे जे जळ असते, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी आहे, समजा आता इथं पाण्याचा आसरा आहे, त्या पाण्याच्या आसऱ्यामध्ये राहतात.
हा. हम्म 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 हम्म
काय, तर पाण्याचा उपळा आहे, तर आपण परडी का देतो?
हम्म हम्म
सात खणी पाच खणी,
हा हा हा
सात खणी पाच खणी परडी देतो, म्हणजे त्या त्यांच्याच त्या सात खणीच्या ज्या ठिकाणी पाणी येतात तर त्या पाण्याच्या ठिकाणी साती आसरा आहेतच.
आहेतच
हा, काय असं. तर त्या लेडीजला त्या घेऊन गेल्या,
त्यांच्यासोबत.
हा त्यांच्यासोबत पाण्यामध्ये, म्हणजे आता ते कुठं घेऊन गेले आपल्याला माहित नाही, पण त्या अदृश्य होत्यात.
हम्म
काय, आणि त्या पाण्यामध्ये घेऊन गेल्यानंतर कुणी बोलायचं नसते की बाबा कुणाला कळू द्यायचं नाही की मी साती आसरांच्या बरोबर गेले म्हणून.
गेले म्हणून.
झालं परत सासरच्या लोकांनी पण काय विचारलं नाही, गेल्या माहेरला असेल तिकडेच.
हम्म.
हे आता माहेरला तर काय माहितीच नाही की इथनं हा फोन हा फोन वगैरे काय नव्हते,
मग ते त्या काळात फोन वगैरे काय नव्हते, त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नाही. हा.
फोन काय नाही नव्हते म्हटल्यानंतर सात दिवस झाले हो.
हम्म. कळालं कसं काय यांना की असं असं बाई आलीच नाही घरी ते?
माहेरची लोक काय म्हणले सासरमध्ये, सासरची म्हणली काय म्हणजे माहेरमध्ये गेल्या.
हा.
आणि कामाच्या गडबडीत कुणी तिची चौकशीच केली नाही हो.
हा.
हे त्यामुळे सात दिवस ओरडून गेले.
हा, बरोबर आहे.
सात दिवस ओरडून गेल्यानंतर त्या बाईला साती आसरा परत घालवतात.
हम्म.
जर इकडच्यानी बोबाटा केला असता किंवा माहेरच्यानी सासरच्यानी बोबाटा माहेरच्यानी बोबाटा केला असता तर बाकी मग तिला सोडली नसती.
हा. हम्म हम्म.
हे तर सात दिवस ओलांडल्यानंतर जे माणूस घेऊन जातात ते हाय असं सोडतात.
हा. हाय असं परत बाहेर सोडतात.
हा हाय असं बाहेर परत सोडतात. मग तिच्या मुलाला त्या तोड हे असं म्हणजे पहिले तोड वगैरे लहान मुलांना करायचे का, तोड किंवा वाळ असं सगळं करून तिला डाग करून तिला नवी साडी,
हम्म. हम्म. हा सगळा प्रकार घडतो.
हा सगळा प्रकार करायचे ते. काय पण तिला ते सांगतात की तू आमच्याकडे आली होतीस म्हणून कोणाला सांगायचं नाही, तुला काय पाहिजे ते मिळेल, तू फक्त आमची म्हणजे आठवण काढायची.
हम्म. नाही. हम्म हम्म हम्म.
काय अशा पद पद्धतीने तर आपली ती आणून तिला सोडली बाहेर. ही गेली तिकडं म्हणजे माहेरला, माहेरमध्ये राहिली.
हम्म.
आता तिनं सांगितलं नाही, म्हणजे माहेरात हा माहेरात पण सांगितलं नाही की बाबा हे मला हे असं असं मी ह्यांनी मला घेऊन गेले होते आणि मला असं असं केलंय म्हणून.
की हा प्रकार घडलाय. हम्म. हम्म हम्म.
आणि परत सासरला आल्यानंतर सासरच्याने विचारलं काय काय तुला डाग वगैरे, माझ्या भावानं केलाय.
हम्म.
काय आता सासरचे माणसं मुलीच्या माहेरच्या माणसाला विचारतील का की तुम्ही डाग का केलाय म्हणून?
नाहीच विचारणार.
म्हणजे तिने नाही विचारलं, हिने नाही, हिने काय सांगायचं काय कोणाला डाऊटच आला नाही.
हा.
काय डाऊट आला नाही त्यामुळे ते
निभावलं.
निभवलं. काय मग त्या बाईच्या घरी एवढी प्रॉपर्टी आली, एवढी प्रॉपर्टी आली की अगदी गडगंज अजून सुद्धा आहेत.
हं. हा किस्सा खरोखर आहे अजून सुद्धा.
हो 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 काय
ती बाई अजून जिवंत आहे?
नाही वारली, लय वर्ष झाली, हा बरीच वर्ष झाली.
बरीच वर्ष झाली का?
अजून तो किस्सा त्यावेळचा म्हणजे
आपल्या भागात आहे.
भागात आहे. काय
जबरदस्त सीन आहे तो.
हा
हे साती आसरा हा प्रकार अ, आहेच म्हणायचा अस्तित्वात.
आहे आहे. साती आसरा म्हणजे मावळा म्हणजे मावल्यांचा कार्यक्रम,
हा का?
या वरच्या आया जे म्हणतो का नाही आपण, तो प्रकार.
हा.
म्हणजे ही म्हणजे खरी घटना आहे. अशा काही म्हणजे गोष्टी आहेत,
हं, हं. त्याच्यावर विश्वास बसत नाही, पण ठेवायला लागते.
काही गोष्टी आहेत. हा. नाही ठेवाय नाही, विश्वास बसायला नाही, खऱ्या घटना आहेत.
हं, हं. आता जे प्र लोक म्हणतात की हे ते
आत्ता ह्यालाच ह्यालाच जोडून तुम्हाला सांगतो, अं, एर आडदेव मधली मावशीतली बाई आडदेव मध्ये दिलेली, तिच्या अंगावर मावशीतल्या त्या विहिरी बसल्या साती आसरा होत्या.
हं.
शाळेच्या पाठीमागे विहीर आहे का, मराठी ज्योती अं, बाळोबाच्या मंदिराच्या पाठीमागे एक विहीर आहे, त्यातल्या साती आसरा.
हं. हं, हं. हं.
तर ती बाई रात्री बारा वाजता आडदेव मधनं निघून मावशीत यायची
रात्री बाराच्या टायमिंगला?
बाराच्या टायमिंगला,
एकटीच?
एकटीच.
ते घरातले वगैरे कोण काय असं बोलायचं नाहीत?
नाही, कुणाला कळायचंच नाही ना.
ही कुठं रात्रीचं बघितलं, म्हणजे कोणी बघितलंच नाही का असं?
हा नाही बघितलं की सांगतो की ते पुढं. तर ते एक दिवस कोणाला तरी जाणवलं की रात्री उठून जात्या कुठं,
हं, हं. हं.
जात्या कुठं म्हटल्यानंतर कसं होतं, रात्रीची बाई बाहेर जाते म्हणजे तिच्या चारित्र्यावर लोक संशय घेतात.
हा बरोबर आहे.
हे मग रात्री जाते कुठं, हा रात्री बारा एक वाजता म्हणजे लेडीज कुठेतरी उठून जाते म्हणजे साहजिकच लोक ही लोकांना संशय येणार.
हं, हं. बरोबर आहे. साहजिक आहे, काय ना काय विचार विचार करणारच काय प्रॉब्लेम आहे.
काही वर्ष असंच त्यांच्या घरात झगडा भांडण झगडा भांडण झगडा भांडण. आता ही कुठं दिसना झाली बाबा, हिला काय वाईट
हं.
हे आहे किंवा काय असं काय नाही, पण कुठं दिसेना पण झाले, संशय घ्यायला जागा पण नाही.
हं. हं.
काय पण ही रात्री उठून अमावस्या पौर्णिमेला ही,
बाहेर जाते. आणि अमावस्या पौर्णिमेलाच जायची.
हो हो अमावस्या किंवा पौर्णिमेला ही गाठून जाणारच, झोपायचीच नाही काय नो. माणसं कधी झोपत्यात आणि कधी बाहेर निघून जाणार आणि कधी येणार ते कळणार नाही.
हं. त्या विहिरीपाशी यायची.
हो हो विहिरीपाशी म्हणजे त्या काय त्यांचा जो मेळा असतो त्या मेळ्यात जाऊन खेळणार, काय करणार, जो काय असेल तो कार्यक्रम त्यांचा करून परत ती त्या ह्याच्यातच जाणार ती.
हं, हं. हं, हं.
काय त्याच्यानंतर परत आता माझी सासरवाडी असल्यामुळं मला ही गोष्ट त्यातल्या सांगितलेली.
हं, हं.
काय तर तिने ते दुसरे एक आमची सासूबाई होती,
हं.
त्या सासूबाईचं आणि तिचं काहीतरी नातं होतं, त्यामुळे ती म्हणायची तू चल की माझ्याबरोबर, मी तुला नेते, चल की तू माझ्याबरोबर, मी तुला नेते.
हम्म.
पण कोणाला, हां, पण कोणाला सांगायचं नाही बरं का, कोणाला सांगायचं नाही बरोबर.
तीच बाई. हम्म.
याचं कारण काय, तू चल माझ्याबरोबर. तर आमच्या सासूबाईंना कुठंतरी थोडासा साती आसराचा प्रकार माहिती नाही घडला होता, थोडासा कुठंतरी ते नेनगत वगैरे भागून त्यांनी ते तोडवून घेतलेला.
माहिती होता. हम्म. हम्म.
पण ती सासूबाईंना म्हणे तू चल माझ्याबरोबर, मी तुला नेते. काय पण सासूबाई काय आमच्या, तर ही सासूबाईंना आमच्या त्या घरात लोकांना
सांगितलं,
सांगितलं. सांगितल्यानंतर तो प्रकार सगळ्यांना ध्यानात आला,
समजलं की हा प्रकार काय आहे ते.
हा प्रकार काय आहे तो. जसा सगळा स्फोट झाला काय या प्रकारचा की बाबा हिच्या अंगावर साती आसरा आहेत असं तसं.
हा.
आता बरेच दिवसाचं हे गोनासकांड असल्यामुळं म्हणजे कसं तर लागीर जर तुमचं लागल्या लागल्या जर तुम्ही उपचार केला, कसं आजारी माणूस पडल्यानंतर कसं पटकन उपचार केला, आजारी पडल्यानंतर पटकन माणूस बरा होतो.
हम्म. हम्म.
जर आजार जर जास्त वर्षाचा असेल तर दवा लागणं थोडंसं अवघडच होतं.
हम्म. अवघड होतं.
हां, त्या पद्धतीचं लागीर लागलं तर ते पटकन इलाज केला तर पटकन निघून जातं.
हा.
पण तुमचं चार पाच वर्ष जर अंगावर लागीर असलं तर ते लवकर जात नाही, बोलतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काय असं करता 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 ते लागिराचं काहीतरी पाच सहा वर्ष गेले होते.
हम्म.
पाच सहा वर्षानंतर हे लोकांच्या त्यांच्या ध्यानात आलं की बाबा हिला ही रात्री जाते कुठं, जाते कशी आणि येते कशी, मावशी आणि आडदेव काय जवळ आहे का,
लक्षात आलंय. हा हा. हा. जवळ नाही.
म्हणजे एवढ्या स्पीडनं म्हणजे ती न्याहालाच येत असणार आहेत ना त्यांच्या, म्हणजे कसं त्या बोताटकीच्या वेगानंच जाणार ना ते.
हम्म. बरोबर आहे.
काय आणि रात्री बाई माणूस
हा ना.
सात आठ किलोमीटर अंतर पार करून रात्रीचं येऊ शकतं का?
नाहीच येऊ शकत.
शक्य नाही. काय तर ते यायची, ते कळाल्यानंतर अशी भानगड झाली. ज्यावेळी कळालं त्यावेळी लोकांनी तिला अडवण्याचा प्रयत्न केला.
आड म्हणजे आड म्हणजे आपलं ते विहीर असते.
नाही नाही अडवणं अडवणं म्हणजे कसं की बा तू आता रात्री जायचं नाही असं तसं.
हम्म.
अशा दोन पौर्णि म्हणजे हां दोन पौर्णिमेला तिला बांधूनच ठेवणं किंवा दरवाजा पॅक करून ठेवणं.
नाही, अडवायचा प्रयत्न केला. हा. हम्म.
काय मग तिला तो त्रास व्हायला लागला.
हम्म.
काय त्रास व्हायला लागल्यानंतर ते कसं आहे की त्यांना ते मेळ्यात गेल्याशिवाय ते जुळायचंच नाही.
त्रास असा काय व्हायचा?
त्रास म्हणजे झोप लागायची नाही, बेचैन व्हायचं, खायचं नाही.
हम्म. हम्म.
हां, तर जाऊन आली का नाही की ती मग खाणं पिणं काम बिम सगळं अगदी ओके मध्ये करणार.
हम्म. हम्म.
तुमचं काम किस्त पण असू दे, ते काम तुम्हाला त्या करू लागणार.
किती पण काम असलं तर त्या.
हो हो. चार माणसाचं काम असलं का नाही तर ती एकटी बाय करणार, जिच्या अंगावर आहेत का नाही तर ती एकटी बाय करणार, तेवढं काम करायची.
हा.
पण ते तिला तिकडं जाऊ दोन तीन पौर्णिमा जाऊ न दिल्यामुळं तिला तो त्रास झाला.
हम्म.
त्रास झाल्यानंतर ती एका पौर्णिमेला जे गेली
हम्म.
ती काही परत आली नाही,
परत आलीच नाही.
नाही आली. गेली ती चार पाच दिवसांनी त्या विहिरीत जाऊन बघितलं, इकडं शोधाशोध तिकडं शोधाशोध करून त्या विहिरीत जाऊन बघितलं तर त्या विहिरीत बॉडी सापडली.
हम्म. अरे बाप,
ही अगदी पूर्ण सत्य घटना आहे, सत्य घटना.
विहिरीत बॉडी सापडणे म्हणजे
हो हो हो. ते कशामुळे झालं?
ते त्यांनी हा चर्चा
स्फोट केल्यामुळं. चर्चा चर्चा केल्याने त्याचा सगळा उलगाडा पडला.
त्यात तिला जाऊन दिलं नाही.
नाही, त्या तिने ह्या लोकांनी बा माहीत पडले ना आपल्याला, कोणी वाच्यता करायला नको होती.
हम्म.
वाच्यता केल्यामुळं ती तिला न जाऊ दिल्यामुळं त्या लोकांनी तिला परत गेली, ती सोडलीच नाही, म्हणजे साती आसराने.
satiasaraचा प्रकार असा भयानक असतो,
हो हो.
फक्त बोलायचं नसतं कुणाशी,
हां, कुणाला त्याची वाच्यता करायची नसते,
ते असंच घडले आमच्या घरात हे सांगायचंच नसतं.
सांगायचंच नाही. आणि सात दिवसाच्या आत जर तुम्ही चर्चा कर म्हणजे करीना का नाही की बाबा आमचं एक समजा
हम्म. एक्सपायझेड गेले व्यक्ती.
हां,
हा.
सात दिवस तुम्ही चर्चाच करायची नाही, सात दिवस वाट बघायचीच.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्यक्तीसोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या रिअल लाईफमधल्या horror stories. तोपर्यंत जय श्रीराम.